नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की शेतकऱ्यांना जो pikvima दोन हजार पंचवीस आहे त्याला किती पैसे भरावे लागतात. तर आपण चालू जाऊया गुगलवरती. गुगलवरती जाऊया प्रधानमंत्री फसल बीमा योजना या साईडवरती. इथे गेल्यावर प्रधानमंत्री फसल बीमा योजना जी ओ डॉट इनवरती क्लिक करायचे. इथे आपल्याला ही साईड ओपन होईल Ministry of Agriculture and Farmer वेलफेअरची. तिथे आपल्याला हेक्टरी किती रुपये भरावे लागणार आहे, प्रत्येक कोणकोणत्या पिकासाठी किती किती रुपये भरावे लागणार आहे ती माहिती आपल्याला पाहायची आहे. तर सेकंड नंबरचा ऑप्शन आहे इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटर, यावरती क्लिक करायचे आहे. नंतर आपण सीझन घेऊ. आता सीझन चालू आहे आपलं खरीप, वर्ष दोन हजार पंचवीस. स्कीम आहे आपली प्रधानमंत्री फसल बीमा योजना. नंतर कॅल्क्युलेटवर इथे क्लिक करायचं, स्टेट घ्यायचं, आपण महाराष्ट्राचे पाहणार आहोत. महाराष्ट्र डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट यवतमाळ घेत आहोत मी, यवतमाळचं असल्यामुळे. क्रॉप घेणार आहोत आपण. आपल्या भागात जास्त कॉप कापूस पीक घेतले जाते म्हणून पहिले आपण कॉप कापूस पाहणार आहोत. हेक्टर आपण एक एक हेक्टरप्रमाणेच पाहणार आहोत. एक हेक्टर टाकू आणि कॅल्क्युलेट करू तर आपल्याला माहिती मिळून जाते. कापूस पिकासाठी आपल्याला पेड करावं लागणार आहे सातशे पन्नास आणि आपल्याला इन्शुरन्स मिळणार आहे साठ हजाराचा. आणि आपल्याला कोणत्या कंपनीकडून इन्शुरन्स भेटणार आहे? AgricultureInsurance कंपनीकडून भेटणार आहे. आणि कट ऑफ तारीख जी डेट आहे ती एकतीस जुलै ते ही शेवटली तारीख राहणार आहे. तसंच आपण दुसऱ्याही पिकाचं पाहू शकतो. परत तेच आपण सिलेक्शन करणार आहोत आणि फक्त पीक बदलणार आहोत आपण त्याच्यामध्ये त्यामध्ये. आणि दुसरा आपण पाहतो सोयाबीन. सोयाबीन पीक पाहणार आहोत. आणखी पिके आहे याच्यात, पण सोयाबीन पाहणार आहोत. नॉर्मली आपल्याकडे सोयाबीन जास्त पीक जातं. एका हेक्टरमध्ये आपल्याला किती पैसे भरावे लागणार आहे? सोयाबीन पिकासाठी आहे अकराशे साठ रुपये प्रीमियम आपल्याला भरावे लागणार आहे. त्यामुळे इन्शुरन्स भेटणार आहे आपल्या पिकाला अठ्ठावन्न हजाराचा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.